आधिवंदू या भगवंता, आधिवंदू या भगवंता, मायभूमी भारत माता.
सर्वधर्म शांती समता, गुरुजन माता पिता, राष्ट्राचा पालन करता, निसर्ग अन्नदाता, वैज्ञानिक रक्षण करता, मातान भगिनी भ्राता.
स्मरु कुराण बायबल गीता, स्मरु कुराण बायबल गीता, आता गिरू एकच कित्ता, आता गिरू एकच कित्ता.
आळवूया गुणवत्ता, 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 गुणवत्ता,
ध्यास आमचा गुणवत्ता,
गुणवत्ता, गुणवत्ता, गुणवत्ता, गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता.
बलवान गुणवान हो चारित्र्याची खाण,
बलवान गुणवान हो चारित्र्याची खाण, घेऊ सोबत तंत्रज्ञान, घेऊ सोबत तंत्रज्ञान, शिकवूया नीतिमत्ता.
गुणवत्ता, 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 गुणवत्ता,
ध्यास आमचा गुणवत्ता,
गुणवत्ता, गुणवत्ता, गुणवत्ता, गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता.
प्रगत शैक्षणिक राष्ट्र, सरल झेपणार महाराष्ट्र.
प्रगत शैक्षणिक महाराष्ट्र, सरल झेपणार हे राष्ट्र, राष्ट्र बांधणी उत्कर्षा, परशु पावन बुद्धिमत्ता.
गुणवत्ता, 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 गुणवत्ता,
ध्यास आमचा गुणवत्ता,
गुणवत्ता, गुणवत्ता, गुणवत्ता, गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता.
प्रत्येक शिकणार तसे ते शाळेत टिकणार.
हमी देतो उत्कृष्टता, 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 उत्कृष्टता. लावू पणास सारी सत्ता.
मुख्याध्यापक सक्षमीकरण कोर्स आज आपली पी एल सी दोन आहे आणि या अंतर्गत फेज टू विषयी मार्गदर्शन चर्चा यासाठी आदरणीय तांबोळी सर यांच्या मार्गदर्शनाखाली आपण सर्वजण उपस्थित आहोत. यामधील गटकार्य क्रमांक सहा आहे, हा आहे मुख्याध्यापकांचा अभिप्राय. आजच्या या फेज टूच्या मध्ये असणारे जे वेगवेगळे घटक होते, या घटकांच्या मधून मुख्याध्यापकांमध्ये कोणत्या प्रकारची कौशल्य विकसित झाली याची जर आपण चर्चा केली तर अतिशय चांगली माहिती आपल्याला या फेज टू मध्ये मिळाली. नवनवीन ज्ञान यामध्ये प्राप्त झाले, नवीन कौशल्य प्राप्त झाली. यामुळं मुख्याध्यापक पदावर काम करत असतानाचा आत्मविश्वास लोकांचा वाढला. जेव्हा एखादी माहिती अचूक आणि नेमकी मिळते तेव्हा ती करताना आपला आत्मविश्वास वाढतो, सर्जनशीलता निर्माण झाली आणि नियोजनाचं कौशल्य वाढलं. रेकॉर्ड, वर्गीकरण, जतन, त्याचं निर्लेखन याबाबत अचूक आणि नेमकी माहिती मिळाल्यामुळं यामध्ये कोणतीही शंका राहिली नाही. शालेय स्तरावर वेगवेगळ्या समित्या कोणत्या आहेत, समित्या स्थापन करत असताना त्याचे अध्यक्ष, सचिव, सदस्य संख्या याबाबत नेमकी माहिती मिळाली. त्याचबरोबर विद्यार्थी लाभाच्या योजना, आता या विद्यार्थी लाभाच्या योजना खूप महत्त्वाच्या असतात आणि आपल्याला माहिती नसल्या की मग आपले विद्यार्थी या लाभापासून वंचित राहतात. आजच आमच्या येलूर हायस्कूल येलूरच्या विद्यार्थिनीचा आम्ही दहावीची परीक्षा झाल्यानंतर समाज कल्याणला एक प्रस्ताव सादर केलेला महाज्योती या संस्थेला, तर त्या संस्थेकडून दहावीच्या गुणांवरून तिचा जिल्ह्यामध्ये दुसऱ्या क्रमांकाने निवड झाली आणि तिला आज एक टॅब सांगली या ठिकाणी मिळाला. तेव्हा अतिशय आपण काळजीपूर्वक या वेगवेगळ्या लाभांच्या योजनांची माहिती घेणं गरजेचं आहे. याच्यामध्ये वित्तीय नियमावली, आर्थिक अभिलेख याबाबतही माहिती मिळाली. शिक्षकांच्या पाठाच्या अनुषंगाने असणारं वर्ग निरीक्षण असेल, त्यासाठी त्यांना द्यावा लागणारा प्रभावी अभिप्राय असेल, याबाबतचं मार्गदर्शन आपल्याला मिळालं. त्यामुळं ते प्रत्याभरण करणं आपल्याला अधिक सोयीचं झालं. आर्थिक व्यवहाराचं लेखन कसं करावं ते समजलं. याचबरोबर चार्ज देवाणघेवाण असेल, शालेय दप्तर असेल, रेकॉर्ड असेल, आजचा खरोखर फेज टू हा भाग मुख्याध्यापकांच्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाचा होता आणि या दिवसभराच्या प्रशिक्षणामध्ये अतिशय चांगली माहिती मिळाली. याबद्दल आदरणीय तांबोळी सर यांचं सर्व मुख्याध्यापक प्रशिक्षणार्थी यांच्या वतीनं मी मनपूर्वक आभार मानतो.